मित्रांनो, संध्याकाळचे 3:30 वाजलेत आणि आता आम्ही बैल घेऊन रानात चाललो आहे. तर तुम्हाला आता गुरं आमची रानात नेताना दाखवतो. हा आमचा मोरक्या पांढरा बैल बाहेर पडला आहे, त्याच्या मागोमाग तांबडा बैलसुद्धा बाहेर पडला आहे. पण आज मी इकडे उभा असल्यामुळे आज खाल्ल्या वाटेने गेलेत, नाहीतर इकडून वरतून जातात. आता हा आमचा पाडा आला आहे, बघू शकता, 4 वर्षाचा पाडा आहे. हा बघा कसे मुसकी चाटत बसला आहे तिथे. रानात जायचा मूड नाही वाटतं. हा पण का निघालाय. आता गाय आणि आपलं वासरू राहिलंय. ही बघा, ही आपली गाय आले, गाय गाभण आहे आणि हे तिचं वासरू डिमरी. हे बघा, इथून वाट आहे. मी इथं उभा असल्यामुळे बैल तिकडून गेले, गाय इकडून गेले. चला आता आपण अर्ध्यापर्यंत सोडायला जाऊया, नाही तर ही दोघं तिघं गुरं अशी आहेत ती इकडे तिकडे कोळपत बसतात आणि मग बोकाळतात. आणि मग इथं आजूबाजूला भात शेतीसुद्धा आहे. हा मित्रांनो 4 वर्षाचा पाडा आहे, हा विकायचा आहे. कोण गिरायक असेल तर नक्की सांगा. हा बघा कॅमेऱ्यात बघतोय, त्याला कळलंय मी विकायचा आहे म्हणतोय ते वाटतं, म्हणून माझ्याकडे बघतोय. आता चला जाऊया. हे बघा अशी ती बघा, ती बाकीची गुरं वाटण जातात आणि हे दोघं असे इकडे तिकडे चरत चरत जातात, मग मागे राहतात आणि मग बोकाळतात आणि मग कधी कधी बैलांना बाकीच्या चुकतात सुद्धा. त्याच्यामुळे लावायला जावं लागतं अर्ध्यापर्यंत, जास्त लांब नाही घरापासून जावं लागत, इथे घाटीला सोडावं लागतं नेऊन, मग ते जातात मागून. तो बघा कसा तांबडा बैल कोळपत कोळपत चाललाय. या पाड्याला कोण गिराईक असेल तर नक्की सांगा मित्रांनो, विकायचं आहे. हे बघा आपली ह्या वाटेने गुरं अशी वरती जातात. हे बघा आपण आता निघालोय. एका वाटेने एकदा अशी सरळ लावली की मग बरोबर जातात, नाही तर इकडे तिकडे मधी मधी खायत राहतात आणि मग मागे राहतात. हे बघा निघालेत. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटतोय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब तर नक्की करा. आपल्या पाऊससुद्धा नाही. हे बघा अशी मागे मागे चरत राहतात हे बैलांनी. हा बघा बघू शकता, मस्त एकदम छान वाटतंय. संध्याकाळचे 3:30 वाजलेत. हे बघा असं हे चरत चरत जातात आणि बोकाळण्यात मग एक्सपर्टच आहेत आणि एकदा बोकाळले की मग काय ऐकत नाहीत. हे बघा ह्या वाटेने आपण आता नेत नाहीत, गुरं समोरून जातात. हे बघा आता ही गुरं गेलीत, आता आपण जाऊया घरी. आता ही जातात मग इथपर्यंत आणून लावली की मग ती सरळ वाटेने मागून मागून जातात. तर मित्रांनो, गुरं मी आता काकांना वरती इकडे लावून दिलेत अर्ध्यापर्यंत. कारण काय होतं, काय काय तांबडा बैल पाडा आणि वासरू ते मागे मागे कोळपत राहतात आणि नंतर मग मागणं मग बोकळत जातात, मग बोकाळतात वगैरे. तर इकडे तिकडे भातशेतीसुद्धा आहे, तर इकडे तिकडे अशीच मागं मागं राहतात, सरळ वाटेने जात नाहीत. तर इथं अर्ध्यापर्यंत लावायला जावं लागतं. तर अर्ध्यापर्यंत आता मी लावून आलो आहे आणि आता घरी चाललो आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपला तांबडा पाडा विकायचासुद्धा आहे, तर कोण गिराईक असेल तर नक्की सांगा. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू अशाच नवीन पुढच्या व्हिडिओत. Tata, bye bye.